नमस्कार, Suvarna's kitchen मध्ये परत एकदा तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आजच्या रेसिपीमध्ये आज आपण आहे ना मस्त गरमागरम कुरकुरीत अशी पालक पकोडे बघणार आहोत. तर हे बघा, मस्त फ्रेश फ्रेश पालकाची पानं मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि नेहमीच्या भजीपेक्षा आज मस्तपैकी गरम गरम पालक पकोडे करणार आहोत. तर चला अधिक वेळ न लावता आपण रेसिपीला सुरुवात करू.
पालक पकोडे करण्यासाठी इथे मी एक जोडी पालक घेतला आहे. पालकाची सर्व पानं निवडून घ्यायची आणि त्यानंतर ती दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यावी. सर्व पालक धुतल्यानंतर त्यातलं पाणी निथळून घ्यायचं आणि त्यानंतर पालकाची पाने आपल्याला चिरून घ्यायची आहे सुरीने, विळीने. अशा प्रकारे तुम्ही चिरून घेऊ शकता. खूप जास्त बारीक कापायची नाही आहे, थोडीफार मोठी राहिली पाहिजे. अशा प्रकारे ही पालकाची पानं कापून घ्यायची आहे. त्यानंतर एखादं मोठं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये ती पालकाची पानं टाकायची आणि एक मिडियम आकाराचा कांदा उभा कापून घेतला आहे मी, तोही टाकला. अजून पालकाचे पकोडे टेस्टी होण्यासाठी यामध्ये मी बटाटाही टाकते. तर बटाट्याचे स्लाइस मी अशा कट करून घेतल्या, बटाटाही यामध्ये टाकायचा. आता इथे आपल्याला वाटण तयार करायचे आहे, तर खलबत्त्यामध्येच मी वाटण तयार करते. तुम्ही मिक्सरला वाटण फिरवून घेतलं तरी पण चालेल. सात ते आठ हिरवी मिरची, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि अर्धा चमचा जिरं हे चांगलं ठेचून घ्यायचं आहे. मिक्सरला क्रश करून घेतलं तरी पण चालेल. अशा प्रकारे वाटण पण आता आपल्याला या भांड्यामध्ये टाकायचं आहे, ज्यामध्ये आपण पालक, बटाटा, कांदा टाकला आहे. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा ओवा टाकायचा आहे खाण्याचा. तर ओवा हातावरती असा थोडा क्रश करून घ्यायचा, म्हणजे ओव्याचा फ्लेवर पकोड्यांमध्ये छान मस्त उतरतो. त्यानंतर यामध्ये चवीनुसार अर्धा किंवा एक चमचा मीठ टाकायचं आहे, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून टाकू शकता. इथं मी दोन छोटे चमचे लाल मिरची पावडर टाकली आहे. त्यानंतर यामध्ये तीन चमचे तांदळाचे पीठ टाकायचं आहे. एक वाटी जर बेसन पीठ घेतलं तर पाव वाटी आपल्याला इथे तांदळाचं पीठ वापरायचं आहे. तांदळाचं पीठ नसेल तर नाही वापरलं तरी पण चालेल. बेसन पीठ टाकताना थोडं थोडं करून टाकायचं आहे, एकदम टाकायचं नाही. हे पीठ तयार करताना आपल्याला यामध्ये पाण्याचा वापर अजिबातही करायचा नाही आहे. मला जरासं पीठ कमी वाटतंय त्यामुळे मी पुन्हा राहिलेलं बेसन पीठ सर्व काही यामध्ये टाकलं आणि पुन्हा हे चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथं जर पाण्याची गरज वाटली तर अगदी थोडंसं पाणी टाकायचं आहे. मी खलबत्ता धुवून थोडंसं पाणी टाकलं आहे. पुन्हा हे चांगलं सर्व काही आपल्याला एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. पालक आणि पीठ सर्व एकत्र झाले पाहिजे. अशा प्रकारे आपले हे पकोड्यांचं पीठ इथे तयार झालं आहे. यामध्ये खाण्याचा सोडा अजिबातही टाकायचा नाही. त्यानंतर आपल्याला हे पकोडे तळायचे. तर कढईमध्ये मी आधीच तेल गरम करत ठेवलेलं होतं. तेल छान गरम झाल्यानंतरच यामध्ये आपल्याला पकोडे सोडायचे. जेवढे पकोडे आपल्याला तेलामध्ये छान तळता येईल तेवढे सोडायचे. मी इथे सात ते आठ पकोडे तेलामध्ये सोडले आणि सोडल्या सोडल्या लगेच ते पलटी करायचे नाही, अर्धा मिनटं थांबायचं. त्यानंतर सर्व पकोडे आपल्याला पलटी करायचे आणि मीडियम फ्लेमवरती हे पकोडे छान असे मस्त कुरकुरीत गोल्डन सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. इथं आपले पालक पकोडे छान मस्त तळले गेले. आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आवाजावरूनच तुम्हाला समजलं असेल पालक पकोडे किती छान मस्त कुरकुरीत झाले.
आणि खायला पण एकदम क्रिस्पी लागले. नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा. परत भेटू अशाच नवनवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.